नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. रायगड जिल्ह्यात सर्वत्र ट्रॅफिक समस्या उद्भवतीय. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावरही ट्रॅफिक जॅम होत आहे आणि याचाच आढावा घेतलाय अलिबाग येथील आमच्या प्रतिनिधींनी. रायगड जिल्ह्यातील 14 तालुक्यातील कर्मचारी वर्ग, नागरिक हे आपल्या विविध कामांसाठी रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील जिल्हा परिषद कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयात येत असतात. परंतु या मार्गावर कित्येक वेळेला ट्रॅफिक जॅम होत असते. येथे वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची गरज असल्याचं बोललं जात आहे. जवळच जिल्ह्याचे पोलीस मुख्यालय देखील आहे, परंतु ट्रॅफिकची समस्या काही सुटत नाहीये, तर ती समस्या आहेच. ट्रॅफिकची समस्या फक्त अलिबागपुरतीच मर्यादित राहिलेली नाहीये, तर ही समस्या विविध कारणांमुळे जिल्ह्यामधील सगळेच तालुके आणि पर्यटन स्थळांना सुद्धा उद्भवतीये. वाढत्या ट्रॅफिक समस्येबाबत आमच्या हाती आलेली माहिती अशी की लोकसभा निवडणुका आता जवळ आल्यात. राजकारण्यांच्या आणि शासनाच्या विविध विषयांवर वारंवार जाहीर सभा, मीटिंग आणि मंत्र्यांचे दौरे होत असतात. यामुळे बंदोबस्तासाठी जाणारा पोलीस वर्ग, यातच अपुरा पोलीस कर्मचारी वर्ग आणि त्यातून शासकीय आणि निमशासकीय कार्यक्रमासाठी पुरवला जाणारा पोलीस कर्मचारी वर्ग, दिवसेंदिवस वाढत्या वाहनांच्या संख्या यांमुळे जिल्ह्यातील 14 तालुक्यात ट्रॅफिक पोलिसांशी कसरत सुरू आहे. वाहतूक पोलिसांची कमी असणारी संख्या यामुळे काही ठिकाणी ट्रॅफिक पोलीसच नसतात. सगळ्याच राजकीय पक्षांचे दौरे होत आहेत. शासन आपल्या दारी सारख्या कार्यक्रमातून शासन रायगडमध्ये उतरते, तेव्हा जिल्ह्याचे संरक्षण करणारे मुख्य पोलीस दल कमी आहे की जास्त, ही समस्या जाणून घेऊन लवकरच ही समस्या सोडवावी, अन्यथा या ट्रॅफिक समस्येमुळे जिल्ह्याचा जीव गुदमरून जातो की काय अशी अवस्था होण्यास वेळ लागणार नाही.
रामचंद्र बाब्या गुंड.
या ट्रॅफिकच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
साहेब, ट्रॅफिक संदर्भात बोलल्यानंतर अलिबागमध्ये कुठल्या प्रकारचं नियोजनच झालेलं नाही आहे. आता कलेक्टर ऑफिसच्या समोर एवढं ट्रॅफिक जाम झालेलं आहे, बाहेरच्या गाड्या आल्या त्यांना बाहेर कशा काढायच्या काय, गेटच्या समोर आडवी तिडवी पार्किंग लावून लोकांना मनस्ताप झालेला आहे. मोटरसायकल बाहेर निघत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तिथं कुठून जाणार लोक, काय करणार?
इथं ट्रॅफिक पोलीस आहे की नाही?
बाकी पोलीस आहेत काय म्हणतो इथे खाजगी पोलीस आहेत की ऑफिसवर ठेवलेले पोलीस आहेत, एकाचा पत्ता नाही. एक ट्रॅफिक पोलीस नाही, कोणी इथं नाही.
म्हणजे ट्रॅफिक पोलीस नियोजन करण्यासाठी नाही आहे?
नाही आहे, मोठा प्रॉब्लेम झालेला आहे तो.
ट्रॅफिकचं या बाबतीत तुम्ही काय मागणी कराल?
मला तर मी बोलतोय महाराष्ट्र शासनकडं किंवा इथल्या कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर साहेबांकडं, जिल्हा नियोजन समितीकडे मी एवढं सांगते काय, कलेक्टर ऑफिसच्या समोर 3 ते 4 ट्रॅफिक हवालदार असावा, जेणेकरून बाहेरची पब्लिक एवढे पूर्ण रायगड जिल्ह्यातली इथं पब्लिक येते.
या ट्रॅफिक अडचणीमुळे तुम्हाला काय त्रास होतोय? मानसिक त्रास काय होतोय?
भरपूर मानसिक त्रास होतोय. आता जवळजवळ 1 तास गेला बाहेरचा बाईक काढताना, कसे का कुठल्या प्रकारे कागदोपत्री होणार. 1-1:30 वाजला का परत ऑफिसवर जेवायला जातोय. दिवसभर कुठून कुठून आम्ही येतोय लांबून.
तुम्ही कुठून येता ऑफिसला?
मी ऑफिसच्या कामास्तव आलेलो आहे पाणी पुरवठा विभागामध्ये, परंतु आता आल्यापासून इथं जर 1-2 तास इथंच गेले आमचे याच्यामध्ये. आता तो ऑफिसात गेल्यानंतर बोलणार आम्हाला जेवायला जायचं आहे 1-1.5 तासांनी.
म्हणजे कामाचं सुद्धा तुमचं खोळंबा होतं
पूर्णपणे कामाचं नियोजन आमचं बदलते. सकाळी आम्ही घरात 6 वाजता घर सोडलेलं आहे जवळजवळ आम्ही.
आणि ऑफिसर तुम्हाला नंतर ओरडत असतील.
हां, मग खूप वेळ झाला, अजून कुठं राहिलेत, हा सगळा विषय होतो.
म्हणजे हा सगळा ट्रॅफिकमुळे होणारा गोंधळ आहे.
हां, गोंधळ आहे साहेब.
रायगड जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर ही प्रचंड ट्रॅफिक उभी आहे आणि या इथे ट्रॅफिक पोलिसांचं नियोजन नसल्यामुळे या ट्रॅफिकचा सर्वसामान्य लोकांना खूप मानसिक त्रास सहन करावा लागत आहे.
हां, खूप त्रास होत आहे.
तरी रायगड जिल्हा अधिकारी आणि रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी याकडे लक्ष वेधावं असं येथील परिसरातील जनतेचं आणि इथल्या ट्रॅफिकमध्ये आढळलेल्या लोकांची विनंती आहे.
विनंती आहे, नम्र विनंती आहे.